नमस्कार मंडळी, मी आज या ठिकाणी उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहूरी फॅक्टरी या ठिकाणी. या ठिकाणी खूप असं काम तुळजापूर पायदिंडीच्या माध्यमातून होत आहे. आपण काही इथले ग्रामस्थ मंडळी आहे, आपण यांच्याकडे जात आहोत, त्यांना विचारूयात की या पायदिंड्या सोहळ्याचं आयोजन आपण कशा पद्धतीने करताय आणि आपलं ही जी काही संकल्पना आहे ती कशा पद्धतीने आपल्याला सुचली. आपण जाऊया त्यांच्याकडे. नमस्कार मंडळी, कसे आहात? काय वाटतंय तुम्हाला, ही दिंडीचं जे स्वरूप आहे ते कशा पद्धतीने सुरू झालं, कसं सुचलं तुम्हाला?
हे अंध आणि अपंग म्हणजे देवच आहेत. आपण अंध मुलं जेवू घालणं म्हणजे देवच जेवू घालणं टाईप आहे. आणि हे त्यांचं 13 वर्ष आहे. हे पुण्याहून शिर्डीला पायी चालतात, पायी जातात आणि आपण त्यांना 12व्या वर्षाला जेवू घालतो आज. तर आमचं एक तुळजापूर पायदिंडी सोहळा एक देवळाली प्रवरा इथून ह्या समितीमार्फत आपण हे सगळ्यांना जेवण देतो. आणि अंध मुलांची सेवा करणं हे फार मोठं पुण्याचं काम आहे असं म्हणतात. तर हे देवाने आम्हाला हे दिंडी दिली त्याबद्दल साईबाबाचे आम्ही आभार मानतो आणि त्या समितीचे आभार मानतो. आणि ही त्यांनी त्यांच्या रथावर लिहिलेलं आहे का ही जागतिक दिंडी आहे म्हणून अंध आणि अपंगांची पुण्याहून शिर्डीला चाललेली.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं अंध आणि अपंग या दिंडीचं स्वरूप आहे. आपण आता ऐकलंच असेल की या ग्रामस्थांनी ही जी माहिती दिलेली आहे खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आणि या दिंडीचा जो काही आदर्श आहे मित्रांनो, तर आपण सर्व महाराष्ट्र राज्यातल्या ग्रामस्थांनी घेतला पाहिजे. असो, हरकत नाही. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.